निकाल दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार गटाचा असणार आहे आणि चिन्हही अजित पवार गटाकडे गटा असणार आहे पहिली प्रतिक्रिया तुमची निवडणूक आयोगासमोर अनेक तारखा झाल्या आणि त्यात आम्ही सखोल सिद्ध केलेलं होतं की महाराष्ट्रातला आणि देशातला जे वेगवेगळे पदाधिकारी आहेत ते मेजॉरिटीने शरद पवार साहेबांच्या बाजूने आहेत आम्ही हे सिद्ध केलेलं होतं त्याची अनेक उदाहरणं निवडणूक आयोगापुढे झालेली आणि निवडणूक आयोग देखील त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून चेहऱ्यावरून दिसत होतं की आम्ही जे सांगतोय ते त्यांना ते जवळपास पटत होतं ठीक आहे आता निर्णय आलेला आहे पवार पवार साहेबांनी स्थापन केलेला हा पक्ष आहे पवार साहेबांनी महाराष्ट्रात आणि देशामध्ये ह्या पक्षाचा विस्तार केला अठ्ठावीस राज्यात हा पक्ष आहे त्यातल्या तेवीस राज्याच्या अध्यक्षांनी त्यांना पाठिंबा दिला असं असतानाही हा निर्णय फक्त महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्य जास्त एका बाजूला गेले म्हणून घेण्यात आलेला आहे शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय सुभाष देसाईंच्या केसमध्ये लागला त्यात सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे की या कोणत्याही पक्षाचे विधिमंडळाचे सदस्य कुठं गेले म्हणजे त्यांच्या मागून पक्ष जाणं आवश्यक नाही आम्ही यावेळी काडर सगळं पवारसाहेबांच्या कार्यकर्त्यांचं जे पदाधिकारी आहेत ते पवारसाहेबांच्या बरोबर आहेत हे दाखवून देखील हा निर्णय झालेला आहे आम्ही या निर्णयाच्या बाबतीत उच्च सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागू आणि लवकरच आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ निकाल अपेक्षित होता का आणि याच्या पुढचं पक्षाचं चिन्ह काय असणार हा निकाल अनपेक्षित होता कारण आमचे वकिलांनी जे आर्ग्युमेंट केले ते अतिशय उत्तम होते त्याला समोरच्या बाजूने कोणतंही काउंटर आर्ग्युमेंट विशेष झालेलं नव्हतं तरी देखील असा निकाल होतो हा सरासर अन्याय आहे शरद पवार साहेबांच्यावर अन्याय आहे आणि त्यामुळं याच्यावर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट या सगळ्याचा आढावा घेईल आणि लवकरात लवकर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्या बाबतीत न्याय करेल अशी आमची अपेक्षा आहे आम्ही ह्या पक्षात पंचवीस वर्ष काम करतोय आणि त्यामुळं वाटणारच ना मनाला महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्यांनाही वाटणार आज ती भावना सगळ्यांच्यात आहे ना ना वाटते। तुम्हाला काय वाटत नाही भावना काय निकाल विरोधात लागलेला आहे आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ आम्हाला आशा आहे की कि किमान सर्वोच्च न्यायालयात तरी पवार साहेबांना न्याय मिळेल ज्या पद्धतीने एकीकडे आजी पक्ष नाव आणि थे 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 मला त्याची काही माहिती नाही त्याच्यावर आम्ही कोणता विचार केला नाही कारण आम्हाला वाटत होतं की हा पक्ष आमच्या बरोबरच राहणार आहे आमचाच राहणार आहे आता काय निर्माण झालेली परिस्थिती जी आहे त्याचा आम्ही बसून विचार करू आज काय करायचं हे आम्ही यापूर्वी पुढं ठरवलेलं नाही परिणाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळी पहिल्यांदा नव्याण्णव साली निघाला त्यावेळी शरद पवार साहेबांचं चिन्ह कोणालाच माहीत नव्हतं गडाळ चिन्ह त्यावेळी देखील लोकांनी पवार पवार साहेब म्हणतील त्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे आज मला वाटत नाही की तसा काही वेगळा फरक होईल आम्ही आणि महाराष्ट्रातले शरद पवार साहेबांचे समर्थक ठामपणाने या परिस्थितीला तोंड देऊ अशी आमची अपेक्षा आहे ज्या पद्धतीनं साहेब बोलताना अजित पवारांकडून उल्लेख झाला की शेवटची निवडणूक आहे भावनिक करायला येतील सात मात्र आम्हाला एकीकडे वक्तव्य ना आणि दुसरीकडे या निकाला वक्तव्य करताय हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ना तुम्ही पण अशी वक्तव्य मला वाटून काय उपयोग आहे विचारलं पण अशी वक्तव्य समोर समोर कसं आता महाराष्ट्रातले जनतेला जे वाटतं तेच मला वाटतं त्यात काही वेगळं काही नाही आहे म्हणजे आपण त्यावर कोणतंही भाष्य करण्याच्या पलीकडे ते विधान आहे कार्यकर्त्यांची की शरद पवार हाच आमचा पक्ष शरद पवार साहेबांना एक प्रश्न विचारलेला होता तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण त्यांनी स्वतः हातवर करून सांगितलेलं तो मी चेहरा आहे त्यामुळे आजही त्यांच्यात लढण्याची संघर्ष करण्याची इच्छाशक्ती आहे त्यामुळे त्यांचं वय आणि मन याच्यात बरंच अंतर आहे आजही मनाने ते तरुण आहेत असं मला वाटतं आणि

अशा स्वरूपाचा जो निर्णय झालेला आहे तो शरद पवार साहेबांच्यावर अन्यायकारक आहे की देशभर भावना होईल आणि आता आमदार फोडणं तर शिल्लक बाब आहे पण पक्षही पळवला जाऊ शकतो अशी परिस्थिती जर असेल तर लोकशाहीला धक्का बसेल असं मला वाटतं लोकसभेचा कुठे नाही केलं नाही केलं कुठं केलं आम्ही आम्ही उमेदवार नाही जाहीर केला गैरसमज करू नका मी अभयसिंह अभयसिंह जगताप यांचं नाव दुसऱ्या संदर्भात घेतलं अभयसिंह जगतापांचे नाव जाहीर केलेलं नाही आम्ही सगळे आमचा कोणताही उमेदवार महाराष्ट्रात अजून आम्ही जाहीर केलेला नाही आम्ही महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते बसून जागा वाटप झाल्यानंतर असे उमेदवार जाहीर करायचं धोरण आहे तुमचा गैरसमज असेल तर तो डोक्यातून काढून टाका पाटलांना काय दिला की तुमच्या समोर दिला अभिजित पाटलांना कारखान्यासाठी सल्ला दिलेला आहे त्यावेळी